नमस्कार, आपल्या कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुरोगामी पद्धतीमध्ये शेतात नांगर आणि बैल दिसायचे, तेही शेतजमीन सुपीक करण्यासाठी. पण आताच्या आधुनिक काळात विज्ञान खूप पुढे गेल्याने यंत्रणा आल्या. शेतीमध्ये पिकांची चांगली वाढ होण्यासाठी जमिनीला तयार करण्याची एक प्रक्रिया. यात नांगराच्या सहाय्याने जमिनीचा थर वर खाली केला जातो, ज्यामुळे माती भुसभुशीत होते आणि हवा खेळती राहते. कोकणात शाळेचे काम पूर्ण झाल्यावर शेतजमिनीत यंत्रणा वापरून पप्पांनी केलेला हा एक ट्रायल. या यंत्रणेमुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे पिकांना पुरेसे पाणी मिळते. जमिनीतील तण कमी होते, ज्यामुळे पिकांची वाढ देखील चांगली होते. यानंतर जमिनीमध्ये सेंद्रिय खत मिसळले जाते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. हिरवीगार शेती मानवी सभ्यतेचा आधारस्तंभ आहे. शेतीमुळे अन्न, वस्त्र आणि इतर आवश्यक वस्तू मिळतात. म्हणूनच शेती म्हणजे जमिनीची लागवड आणि जीवन टिकवून ठेवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी अन्न. या हिरव्यागार निसर्गाला आणि शेतजमिनीला पाहून तुम्हाला तुमचे अनुभव आठवले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओतून मिळणारी माहिती बहुमोलाची वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.